आशा आहे लागलेली आहे पण नाही आहे एक मिनिट काय विषय आहे तुम्ही विकल्या गेलेल्या आहे का तुमची ड्युटी काय एवढं सांगा तुम्ही विकल्या गेलेले आहे का बीजेपी वाल्यांना तुमच्या वर्कर वर्करजवळ यादी आहे ना आतमध्ये का नाही यादी हे ती बाहेर आहे ऑनलाईन विकल्या गेलेल्या का एवढं सांगा यांनी चेक केलं का हे बघा बरं काय आणि जे मतदान जे मतदान वापस गेले आहे वाढवा लागेल तुम्हाला जोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही तुमच्यावर का कारवाई नाही करा आपल्या इथे जेवढेही साडेपाच नंतर राहतील आपण सर्वांचं वोटिंग पूर्ण नाही पण ना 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 ती यादी किती पैसे घेतल्या बीजेपी वाल्यापासून किती पैसे घेतले लवकर सांगा असं काहीच किती असं कसा नाही झालाय बाहेर यादी आहे ना आतमध्ये यादी नाही शहाणपणा शिकवून राहिले का तुम आगा आगा थीगा थीगा ले ले नहीं नहीं ना तुम्ही किती पैसे घेतले सांगायला दीडशे हॉटेल म्हणजे कमी झाले का मजा समजून झाले का तुम्ही बोट का दुपट्टा घाला ना तुम्ही बीजीपीच्या दुपट्टा घाला का महाराष्ट्र शासन आणि बीजेपीचा दुपट्टा घाला पण त्यांच्याच पहिले यादी टाका लवकर आणि यादी टाकायला चालू आहे कोणती हे चूक नाही बाहेर यादी ऑलरेडी पब्लिश केलेली आहे तर शंभर वोट वापस गेले सर विचार कर शंभर वट आहे हा अधिकारी हा अधिकारी विकलेला आहे आणि आतमध्ये जेव्हा मतदान करायला जातात यांच्या अधिकाऱ्याकडे ही यादी यांनी दिलेली नाही आहे मी या ठिकाणी कलेक्टर साहेबांना सांगते की याला सस्पेंड करा म्हणून हसू नको तू लक्षात ठेव ए हसू नको तू आणि रे बीजेपीचा दुप्पट्टा नाही स्वागत करा आणि त्याला काळ्या महाराष्ट्र शासन बाहेर तुमच्या अर्धा ना ना तु ना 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 वापस नाही जाणार सांगते हा वापस जाणार नाही जोपर्यंत हे लोक वापस गेले तोपर्यंत त्यांचं मतदान होत नाही बंद वापस नाही जोपर्यंत हे लोकांचे वोट आपण पहिले सुरू तर करून देऊ एकदा सुरू कर लवकर चल

को को देख लगा देता मैं। उसको बंद करके पूरा मतदान जब वापस गया अपना तो मैं इक्कीस तारीख तक नहीं रखता हूँ तो। नहीं उसको अभी पूरा चुनाव प्रोसेस उसको इसको या। <laughs> गया। इसको लग रहा है अरे अभी अपने को बोला